मी आहे रत्नागिरीमधील निवळी गावात. तर काल माझ्या भावाचं लग्न झालं आणि आज पूजा आहे. तर मी सकाळी मावशीकडे गेली होती आणि मावशीकडून रिटर्न येते. हॅलो, मी रेश्मा, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला काजू, फणस, आंबे असं खूप काही गावाला खायला भेटतं. तर म्हणून सगळे उन्हाळ्यातून गावी येतात. पण उन्हाळ्यातून असं गावाला बघण्यासारखं असं काहीच नाहीये. पण पावसामध्ये कोकणामध्ये बघायला खूप काही आहे. बघायला गेलं तर आता सगळे डोंगर वगैरे इकडे सुकलेत, पण तेच जर तुम्ही पावसामध्ये बघणार तर खूपच छान वाटेल. तर पावसामध्ये छोट्या छोट्या नद्या, झरे आणि सगळीकडे धबधबे व हिरवळ हे बघण्याची मजा काही वेगळीच असते. तर हे सगळे बघण्यासाठी पावसाळ्यात आपली एक ट्रिप झालीच पाहिजे. आता मी पोहोचली आहे घरी. तर आज आमच्याकडे आहे पूजा. तर आता घरी जाऊन बघूया काय काय तयारी झाले. कामं तर आज खूपच आहेत. तर इकडे सारवण चालू आहे आणि काकी लोक सगळे सारवण करतायत. तर गावाला हे सारवण वगैरे सगळ्या प्रत्येक काही सण असेल तर सारवण केलंच जातं. तर आता ह्या घरोघरी सगळीकडे लाद्या, टाईल्स वगैरे बसल्यात, तर त्याच्यामुळे जास्त काय सारवणाची गरज नसते. ह्या काकी गरमागरम घावणे बनवतायत. तर गावाला सकाळी नाश्त्यामध्ये घावणे आणि चहा हाच गावचा नाश्ता असतो. तर आज नाश्त्याला गरमागरम घावणे आणि चहा घेऊया. चुलीवर केलेल्या घावण्याची चव काय वेगळीच असते. तर सारवण आता झालेलं आहे आणि थोडीशी रांगोळी काढून घेऊया. सारवलेल्या जमिनीवर रांगोळी किती उठून दिसते. तर आतमध्ये पूजेची तयारी चालली आहे. पूजा बांधून होईल तोपर्यंत भटजी काका पण येतील. तर इकडे प्रत्येकाने आपापली कामं वाटून घेतलेत. तर इकडे कोण पूजा पूजेसाठी तयारी करतंय, तर इकडे हार विणणं चाललंय, तर कोणी तुळशी वेचणं चाललंय. प्रत्येक जण काम करतायत. तर इकडे मस्त अशी जेवणाची तयारी चालू आहे. तर पूजा आहे तर आज सगळ्या वाडीला पूर्ण जेवण असतं. तर काका पण आलेले आहेत आणि पूजा चालू झाली आहे.
तर दुपारी थोडासा टाइम होता, तर असंच चालत चालत बागेत गेलो. काजू आणि आंब्याच्या बागा बघून मन एकदम तृप्त झालं. तर असंच पुढे पुढे चालत गेलो. इकडे शेतामध्ये लोक काम करतायत. तर आता भाजवळीचं काम चालू आहे.
ही आहे आंब्याची बाग. हे सगळी झाडं आहेत ती हापूस आंब्याची आहेत. पण आंबे पिकायला अजून टाइम आहे, कारण हे आंबे अजून कवळे आहेत, तर काढायला पण अजून टाइम आहे. तर हापूस आंबे बघून सगळ्यांनाच मजा आली असेल.
आम्ही मस्त असं काजू काढलाय आणि हे आहे आवळ्याचं झाड आणि हे लागलेत आवळे, पण हे छोटे छोटे आहेत अजून.
तर असंच चालत चालत काजूच्या बागेत आले. काजू काढली आणि आवळ्याचं झाड दिसलं. आवळ्याचं झाड दिसलं आणि मी लगेचच आवळ्याच्या झाडाकडे आली. आवळे बघितले आणि तोंडाला पाणी सुटलं. तर लगेचच मिठाबरोबर आवळा खाण्याचं मन झालं.
तर अजून आमची डोंगरची काळी मैना पण तुम्हाला मी दाखवते. तर चला.
नाही
तर हे आहेत आमचे काजू. तर आमच्या काजूची बाग कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर ही आहे आमची काजूची बाग. काजू खाली पडलेलाच दिसतायत. तर हे आहेत पिकलेले काजू. तर आहे की नाही मस्त अशी आमची काजूची बाग.
ही आई भरपूर लागली.
तर असंच पुढे पुढे जात जात गेलो आणि काजू भरपूर सारे काजू जमा केले. तर हे आहेत पिकलेले काजू आणि हेच फोडले जातात आणि त्याच्या काजूगर काढले जातात. तर रानामध्ये थोडीशी लाकडं होती, राई लाकडं लाकडाची भारी बांधतीये आणि ते पण आता आम्ही खाली घेऊन जाणार आहे घरी. तर इकडे लाकडं बांधून झालेत आणि आता आम्ही परत जायला निघतोय. तर लग्नाच्या गडबडीमध्ये खूप दिवस बागेत यायलाच भेटलं नाही.
एक राहिलं घेशील काय जरा ताट येते माझी डोक्यावर नाही येत.
तर सर्वांनी डोक्यावरती लाकडं घेतली आणि आता परत घरी जायला निघाले.
मी पण कसं आयता मागं जरा.
आज जेवणामध्ये अळूवड्या बनवायचा प्लॅन आहे. माझी ताई खूपच छान अशा अळूवड्या बनवते, कुरकुरीत आणि सगळ्यांना आवडणाऱ्या. आणि हे आणलेले बोंडू मस्त असे कापले, मीठ मारलं आणि मस्त असे खाल्ले. तर हा आहे बरका फणस. बरका फणस खायला सगळ्यांनी खूपच गर्दी केली आहे. सगळ्यांना आवडणारा फणस मस्तपैकी सगळेजण खातायत.
काय बोलला मामा?
हा हा इकडचा कडक आहे तो काढा.
तर इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण फॅमिली माझी बसली आहे आणि फणसाची भाजी केली आहे. सगळ्यांना खूपच आवडते ती फणसाची भाजी आणि सगळेजण प्लेट घेऊन बसलेले आहेत. आणि खाण्यासाठी बघू शकता तुम्ही सगळ्यांची गडबड चालली आहे, कारण इकडे फणसाच्या भाजीला सगळेजण हावरे आहेत.
तुम्ही खाणार नाही?
तर इकडे बोलत बोलत आमची फणसाची भाजी पण संपली.
किती आहे? भरपूर आहे.
तर रात्री भजन आहे आणि इकडे भजनाची तयारी चालली आहे. तर इकडे भजन चालू झालं आहे.
श्री ज्ञानदेव
भजनाचा आनंद घेत घेत मस्त असं भजन ऐकत बसली.
पंढरीनाथ श्री सत्यनारायण. साठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी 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 खरंच कान्हा तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. खरंच तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात.
अशी कशी देवाची करणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी. अशी कशी देवाची करणी, नारळाचे आत पाणी. देवाची करणी, उस वाकुड तुकुड, उस वाकुड तुकुड, उस वाकुड तुकुड, उस वाकुड तुकुड. आता आता साखर गुळाचे खड, आता साखर गुळाचे खड. अशी कशी देवाची करणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी. अशी कशी देवाची करणी, नारळाचे आत पाणी, फणसाबाहेरून काठे, फणसाबाहेरून काठे, आता अमृताचे साठ, आता अमृताचे साठे. अशी कशी देवाची करणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी, नारळाचे आत पाणी.
सकळ मंगळ निधी आ सकळ मंगळ निधी विठ्ठला ते नाम आदी, विठ्ठला ते नाम आदी, विठ्ठला ते नाम आदी. मन तारे मन तारे मना, मन तारे मन तारे मना. श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे, सकळ मंगळ निधी आ सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी. सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी. पतित पावन साजे, पतित पावन साजे, पतित पावन साजे, पतित पावन साजे, पतित पावन साजे. आ आ पतित पावन साजे, पतित पावन साजे, पतित पावन साजे. श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे, सकळ मंगळ निधी, आ सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी. सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी, विठ्ठलाचे नाम आदी. बाप रखुमा देवी वरू साजे, बाप रखुमा देवी वरू साजे, बाप रखुमा देवी वरू साजे, बाप रखुमा देवी वरू साजे. श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे, सकळ मंगळ निधी, आ सकल मंगल निधी श्री विठ्ठला ते नाम आदी, विठ्ठला ते नाम आदी, श्री विठ्ठला ते नाम आदी.
तर गावच्या गावकरी मंडळींनी खूपच मस्त असं भजन गायलं. तर आता हा व्हिडिओ खूपच मोठा होतोय, तर आता भजन पण संपणार आहे. आपला व्हिडिओ पण आपण इथे आता संपवणार आहे. तर भेटूया आपण लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्तासाठी बाय.